श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रभावी उपाय आणि तोडगे, सुखी मंत्र व महत्त्वाचे रामबाण तोडगे आज आपण बघणार आहोत. उपाय नंबर एक, घरातील देवघर शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. देवाचे मुख दक्षिणेकडे नसावे व भक्ताचे मुख उत्तर व पूर्वेकडे असावे. टीप नंबर दोन, रोज सकाळी देवघरात दिवा लावताना एका विड्याच्या पानावर लवंग ठेवून लक्ष्मीसमोर ठेवावी. यामुळे धनवृद्धी होते. तर घरामध्ये चिरंतर लक्ष्मी राहावी यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर तीन, कपाळावर गाईच्या तुपाचा टिळा लावल्यास चेहऱ्यावर तेज येते, सात्विकता वाढते आणि ग्रहदोष कमी होतात. टीप नंबर चार, मंगळवार आणि शनिवार या दिवशी लोखंड, निळा कपडा आणि काळं तेल टाळावं. यामुळे उलट परिणाम देखील होऊ शकतात किंवा होतात. टीप नंबर पाच, घरात एक वेगळी छोटी घंटा फक्त सकाळी देवघरामध्ये देवांची पूजा करताना वाजवावी. आवाज घरातील निगेटिव्ह एनर्जी नष्ट करतो. तर देवपूजा करताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर सहा, दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी सकाळी बेलाच्या झाडाखाली जाऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे उत्तम आरोग्य राहते. स्वामी समर्थ महाराजांचा महत्त्वाचा व पुढील उपाय. टीप नंबर सात, दुपारी बारा ते तीन या वेळेत कोणताही वाद घालू नये. या वेळेत घरात राहुकाल असतो असे मानले जाते. उपाय नंबर आठ, एखादी गोष्ट तीन वेळा नकारात्मक पद्धतीने तुमच्या घरामध्ये बोलल्यास ती वास्तू बाधते. म्हणून निगेटिव्ह वाक्य नेहमी घरामध्ये बोलणे टाळावे. उपाय नंबर नऊ, घरात सातत्याने भांडणे, वादविवाद होत असतील तर दर गुरुवारी पिवळ्या कापडामध्ये चणे, गूळ बांधून एखाद्या ब्राह्मणास दान करावा म्हणजेच द्यावा. अतिशय महत्त्वाचा उपाय टीप नंबर दहा, पितृदोष निवारण्यासाठी किंवा टाळण्यासाठी अमावस्येला पिंपळ वृक्षाखाली गाईचे दूध अर्पण करा आणि ओम पितृदेव नमः म्हणत त्या पिंपळ वृक्षाला तीन फेऱ्या घाला. टीप नंबर अकरा, घरातील बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधून दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते.
स्वामी समर्थांचा महत्त्वाचा उपाय. उपाय नंबर बारा, दिवसातून एकदा तरी घरात कापूर, गुगल आणि लोभान लावून मुख्य दरवाजाजवळ फिरवावे. यामुळे घर सुरक्षित होते. उपाय नंबर तेरा, घराच्या मुख्य दरवाजावर ओम किंवा स्वस्तिक लावलेली चित्रे लावावी. शुभशक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी जी असते ती घरामधील नष्ट होते. नंबर चौदा, एका विशिष्ट कापडी पिशवीत गंध, कुंकू, अक्षदा आणि गंगाजल ठेवून ती एखाद्या कपाटात ठेवावे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो. एक नंबर पंधरा, घरात अतिथी म्हणजेच पाहुणे आल्यास प्रथम पाणी व नंतर बोलणे हेच सदाचाराचे चिन्ह आहे. यामुळे माता महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. नंबर सोळा, एकाच वेळी अनेक कामे सुरू करू नयेत. एका वेळेस एकच काम पूर्ण करावे आणि त्याला पूर्ण न्याय द्यावा. मध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. उपाय नंबर सतरा, घरात जर एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या उशापाशी तुळशीच्या पानांचा एक ताजा हार दररोज ठेवा. यामुळे रोगप्रतिबंध शक्ती वाढते. उपाय नंबर अठरा, घरातील सर्वजण सकाळी सात पर्यंत उठलेली असावेत. याने सूर्याची कृपा आणि यश मिळते. स्वामी समर्थ महाराजांचे जर तुम्ही मनापासून भक्ती करत असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर एकोणीस, जेवण करताना टी व्ही किंवा मोबाईलपासून दूर राहावे. अन्नावर लक्ष केंद्रित केल्यास अन्न हे अमृतासारखे पोषक ठरते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर वीस, झोपण्यापूर्वी आज काय चांगले घडले याचे चिंतन करून आपल्या आवडत्या देवाचे आभार मानावेत. अत्यंत उपयुक्त पुढील उपाय. उपाय नंबर एकवीस, देवघरात दररोज एकतरी गंधयुक्त फूल असावे. या सुगंधी फुलामुळे देवी देवतांचा वास राहतो आणि देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. टीप नंबर बावीस, बायकांनी महिन्याच्या मासिक पाळीच्या काळात देवघरात जाऊ नये, पण नामस्मरण मात्र न थांबवावे. उपाय नंबर तेवीस, देवघरात नेहमी स्वच्छता असावी. झाडू, पिशव्या, चप्पल याजवळ देवतांचे फोटो अजिबात ठेवू नयेत. तर देवघरामध्ये ही टीप नक्कीच लक्षात ठेवा.
उपाय नंबर चोवीस.
लक्ष्मीपूजन करताना पाण्याच्या तांब्यात काही नाणी, तांदूळ, गंध, अक्षदा, केसर टाकून ठेवावे व पूजा झाल्यावर ते नाणे गल्ल्यात ठेवा. हे स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा व व्हिडिओ शेअर देखील करा.